तर मागच्या निवडणुकीमध्ये संजय साबळेंनी नारळ फोडला आणि आता काय म्हणतायत, तो दुसरीकडे गेला, त्यांनी पाकिट घेतलं. म्हणजे काही सरपंचांवरती देखील आरोप केले गेले की यांनी पाकिट घेतलं. अरे तुझ्या पाकिटाची जर आम्ही मालिका काढली ना तर तुला पळती भुई थोडी होईल. आता माझ्या हातामध्ये इथं निवडणुकीचं त्या ठिकाणी ॲफिडेविट आहे. त्या ॲफिडेविट मध्ये काय केलंय, स्वतःची संपत्ती 5 कोटीच्या आसपास आहे. मग जर 5 कोटी ज्याची संपत्ती आहे त्यांनी तांदूळ काढावे, त्यांनी लोकांकडे पैसे मागावे, म्हणून तर संजय साबळेंनी प्रश्न उपस्थित केला. तो प्रश्न काय चुकीचा आहे? आणि उलट संजय साबळेची समाजाची माफी मागायची सोडून काल त्यांनी बरळायला सुरुवात केली. खरं तर वय झालं का माणसं बरळायला सुरुवात करतात. काय बरळला? का मी संजय साबळेला मारू शकलो असतो, पण मी गुन्हा दाखल केला आणि संजय साबळेला त्या ठिकाणी जेलमध्ये टाकलं. जेलमध्ये जरी संजय साबळेला तो टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु न्याय देवतेने त्या ठिकाणी न्याय दिला आणि संजय साबळेला एका दिवसामध्ये जामीन झाला. हा खरा विजय आपल्या समाजाचा आहे. काही लोकांना वाटेल की खूप लोक कमी आली. मित्रांनो, मला सांगायचं, तो इतका मोठा नाही का त्याच्यासाठी 2-5 हजार लोक जमवायची. आपण इतके जण काफी आहोत. समाजासमोर ह्या गोष्टी खरं तर आपल्याला आणायच्या आहेत. मग संजय साबळेवरती गुन्हा दाखल करताना संजय साबळे हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा होता का, याचा विचार पोलीस प्रशासनाने केला का? निदान निदान त्याला इंटिमेशन केलं का? नाही केला. परंतु जो गुन्हा दाखल करतोय त्याचं 2008 पासून तर रेकॉर्ड माझ्या हातामध्ये आहे. तडीपार गुंड आहे, 302 आहे, दारू विक्रीच्या केसेस आहेत, 107च्या केसेस आहेत, अनेक केसेस करत तर 376च्या केसेस आहेत. मग अशा माणसाची केस पोलीस प्रशासन लगेच नोंदवून घेतोय का हा बरोबर आहे? म्हणजे हा एवढा देवलशी लागून गेला का? परत काय बरळतो, कमी समाजामध्ये अपघात झाल्याच्या ठिकाणी जातो, लोकांना उचलतो. अरे बाबा, तू शूटिंग करतो, तू उभा राहिला या लघु शंकेला तरी शूटिंग करतो. मग संजय साबळेने जर तुझी गाडी अडवली, तुझ्या गाडीमध्ये जर 3 माणसं होती तर मग शूटिंग का नाही केली? का नाही समाजासमोर पुरावा आणला? आणि कोणत्याही पुराव्याशिवाय पोलीस प्रशासनाने गुन्हा दाखल केला. ही अतिशय गंभीर बाब आहे. ही बाब खपवून घेतली जाणार नाही. हा संदेश गावागावामध्ये जाणार आणि अशी प्रवृत्ती 100% ठेचून काढलेली आहे. आतापर्यंत मला प्रश्न विचारायचा समाजाला की किती अपघात उचलले, मग किती अपघातांना मदत केली खिशातून? दत्ता गवारी यांनी सामाजिक क्षेत्रात काम करताना 100-500 लोकांची लग्न सोमतवाडीला लावले. कधी जाहिरात नाही केली. जिथं जिथं अन्याय होईल मग त्या तिकडं चावण ठिकाणी 2 तरुण गेले, दत्ता गवारीने त्याच्या माध्यमातून 42,000ची मदत केली. यांनी सांगावं मी 500 रुपये दिलेत का? परंतु कुठल्याही गोष्टीची जाहिरात करायची आणि त्या जाहिरातीने बाका आपण बोलायचं.
अशा प्रकारच्या वल्गना करायच्या. काय सांगत आहे, वाघाना शेळी खाली, मी तिथं गेलो. अरे वाघाना शेळी खाली तर फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे, त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी पैसे अडवले, मी त्या ठिकाणी गेलो. अरे शेतकऱ्यांनी अन्याय केला तर पोलीस प्रशासन आहे. मग तुझं काम काय? फक्त जाहिरात करणे आणि लोकांच्या डोळ्यामध्ये धूळफेक करणे. अशा माणसाचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करत असताना संजय साबळेंवरती जो अन्याय झालाय, मित्रांनो, ही लढाई इथं थांबणार नाही. या FIRच्या विरोधामध्ये आपल्याला हायकोर्टामध्ये जायचंय, मानव अधिकार लोक न्यायालयामध्ये आपल्याला जायचंय. त्या ठिकाणी आमच्या या ठिकाणी वकील बसलेत, डॉक्टर बसलेत, ही सर्व लोक इथं बसलेले आलेली किंवा समाजामध्ये असलेला प्रत्येक घटक हा काही ना काही सामाजिक काम करतो, परंतु हा नौटंकी बहादर फक्त शूटिंग करून लोकांच्या डोळ्यासमोर आणतो का मी कसा मोठा समाजसेवक आहे. रात्री त्यांनी सांगितलं की मी अशा माझ्यावर बोलणाऱ्यांवरती मी गुन्हे दाखल करीन. अरे तू गुन्हे दाखल तरुणांवरती कर, तुझ्यामध्ये हा दत्ता गवारी उभा आहे तुला दाखवून द्यायला. उद्या आमच्या आयुष्याची राख रांगोळी झाली तरी चालेल, पण आदिवासी समाजावरती आता अन्याय होऊ देणार नाही. पाठीमागच्या काळामध्ये या ठिकाणी कावा गागरे बसले, प्रश्न विचारला, कावा गागरेवरती गुन्हा दाखल केला. बंडू उतरे यांनी सांगितलं की ह्या बहादरांनी या प्रशासनाला हाताला धरून त्या ठिकाणी गिरणी घोटाळा केला, ताडपत्री घोटाळा केला, रस्त्याचा घोटाळा केला, त्या ठिकाणी बराच विकास कामांची वाट लावली, असा प्रश्न विचारला, बंडू उतळ्यावरती गुन्हे दाखल केले. सुनीताताई बोराडे राजकारणामध्ये येऊ पाहत होत्या, त्यांच्या नवऱ्याची नोकरी घालवून टाकली पोलीस प्रशासनामध्ये असं. म्हणजे अशा प्रकारचे अनेक गुन्हे, अनेक कारवाया खरं तर या माणसाने केल्या. आमच्यावरती सुद्धा पाठीमागं कितीतरी NC दाखल केल्या होत्या, परंतु आम्ही त्याच्या पुढे झुकलो नाही आणि झुकणार देखील नाही. अशा माणसाला धडा शिकवण्यासाठी मित्रांनो आपण एकजूट झालो पाहिजे. त्याचा जो हा मनसुबा आहे की खोटेपणा करायचा, आव आणायचं, त्या ठिकाणी मी कसा समाजसेवक आहे हे लोकांपुढे मांडायचं आणि ती वाहवा मिळायची, अशा माणसाला आपण वेळेत धडा शिकू आणि आपले आदरणीय प्राध्यापक डॉक्टर संजय साबळे यांना न्याय मिळवून देऊ. तुम्ही मला सांगा, किती गरिबांच्या घरामध्ये PhD धारक आहेत, किती गरिबांच्या घरामध्ये सेट नेट उत्तीर्ण आहेत, किती गरिबांच्या घरी MPhil उत्तीर्ण आहेत. मग जर समजा आमचा विद्यार्थी हा MPhil उत्तीर्ण होतो, PhD करतो आणि तो याच्याकडे 1 लाख मागतो, त्याला महाराष्ट्र शासनाने 22 लाख रुपयाची फेलोशिप दिले, तो याच्याकडे काय 1 लाख रुपये मागेल? आणि त्यांनी स्वतःला 22 लाख रुपये नाही घेतले तर असे 5-7 हजार मुलांना अशा प्रकारची फेलोशिप मिळवून देण्यासाठी लढा उभा केला. अशा लढाऊ माणसाच्या विरोधामध्ये केवळ मीच फक्त मोठा असलो पाहिजे, माझ्यापेक्षा दुसरा कोणी मोठा झाला का मी त्याच्यावरती गुन्हे दाखल करणार. अरे तू किती खोटे गुन्हे दाखल कर, ते गुन्हे फेस करण्यासाठी आम्ही तयार आहोत आणि याच्या पुढं तुला बाकी धडा शिकवला राहणार नाही, अशा प्रकारचं या ठिकाणी मी व्यक्त करतो. बोलण्याची संधी खरं तर आयोजकांनी दिली, मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.